आज आपण चर्चा करणार आहोत एका अशा घटनेची ज्यात एका चुकीच्या निर्णयामुळे लोकसभेतील संधी हुकवली गेली, पण अखेर न्यायालयाने त्या चुकीला सुधारत दिलासा दिला. काँग्रेस नेत्या रश्मी बर्वे यांना जात पडताळणी प्रकरणात झालेल्या अन्यायाविरुद्ध मोठा विजय मिळाला आहे. काय आहे हे संपूर्ण प्रकरण आणि कोर्टाने काय निर्णय दिला, पाहू सविस्तर माहिती. नमस्कार, मी संयुक्ता देशमुख आणि आपण पाहत आहात Rashtra Maharashtra. रामटेक लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसने रश्मी बर्वे यांना उमेदवारी दिली होती. त्यांनी मोठ्या आत्मविश्वासाने निवडणुकीत उतरण्याचा निर्णय घेतला, पण जात पडताळणी समितीने त्यांचे जात प्रमाणपत्र अवैध ठरवलं. या निर्णयामुळे त्यांचा उमेदवारी अर्ज रद्द झाला आणि त्यांना निवडणुकीतून माघार घ्यावी लागली. या घटनेमुळे त्यांची खासदार होण्याची मोठी संधी हुकली. रश्मी बर्वे यांनी जात पडताळणी समितीच्या निर्णयाविरुद्ध मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात याचिका दाखल केली. कोर्टाने त्यांच्या बाजूने निकाल देत जात पडताळणी समितीला बेकायदेशीर कारवाई केल्याबद्दल 1 लाख रुपयांचा दंड ठोठावलाय. शिवाय रश्मी बर्वेंना चांभार जात प्रमाणपत्र जारी करण्याचे आदेशही दिले आहेत. रश्मी बर्वे यांनी त्यांच्या विरोधात राजकीय षडयंत्र रचल्याचा आरोप केला होता. आपल्याला निवडणूक लढण्यापासून रोखले जात असल्याचा आरोप त्यांनी केला होता. त्यांच्या अर्जावर झालेल्या अन्यायाविरुद्ध त्यांनी कोर्टात धाव घेतली. तिथे अखेर त्यांना दिलासा मिळाला. रश्मी बर्वेची लोकसभा निवडणूक हुकली असली तरी त्यांचे पती श्यामकुमार बर्वे यांनी ही निवडणूक लढवली आणि मोठ्या फरकाने विजयी झाले. त्यांचे प्रतिस्पर्धी शिवसेना शिंदे गटाचे राजू पारवे होते, ज्यांचा त्यांनी 75,000 मतांनी पराभव केला. अखेरच्या निकालामुळे रश्मी बर्वे यांना न्यायालयाचा दिलासा मिळाला असला तरी जात पडताळणी समितीच्या एका चुकीमुळे त्यांची खासदार होण्याची संधी मात्र हुकलेली आहे. न्यायालयाच्या या निर्णयाने त्यांच्या न्याय मिळवण्याच्या लढ्याला यश मिळालं, पण ही संधी त्यांना पुन्हा मिळेल का हे येणारा काळच सांगेल. याबद्दल आपल्याला काय वाटते हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. आजच्यासाठी एवढेच. परत भेटू एका नव्या विषयासोबत. तोपर्यंत पाहत रहा Rashtra Maharashtra. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.